मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे. एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करण्याच्या 2-3 पद्धती आहेत. मी सर्व पद्धती तुम्हाला सांगणार आहे. तर आज एक पद्धत सांगणार आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ब्लाऊजची फिटिंग इतकी सुंदर बसते ना की तुम्हाला थंबनेलमध्ये दिसतसुद्धा असेल. तर हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर मी या कस्टमरच्या ब्लाऊजची कोणती साईज आहे ते मोजून घेणार आहे. तर बघा, आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि ब्लाऊजची साईज कुठली आहे ते बघायची आहे. तर बघा, हे मागच्या साईडला 18 तर समोरून 18 म्हणजे 36 साईजचे हे ब्लाऊज आहे. पहिले आपण ब्लाऊजची मागची साईड ही पेपरवर काढून घेणार आहोत आणि ब्लॅकबोर्डवर मी तुम्हाला समोरची साईड काढून दाखवणार आहे, जेणेकरून संपूर्ण तुम्हाला बारीक बारीक माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, ब्लाऊजची मागची उंची ही 13 इंच भरलेली आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर बघा, आपण 36 साईजचे माप काढणार आहोत. तर 36 छातीचा चौथा भाग इथे आपल्याला काढायचा आहे. 36चा चौथा भाग किती येते? 9 इंच. तर एक मार्किंग मी 9 इंचावर करणार आहे आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे. तुम्ही शिलाई मार्जिन तुमच्या आवडीनुसारही ठेवू शकता. जसे आपण साध्या कटोरी ब्लाऊजचे माप टाकत असतो तसेच हे सुरुवातीला टाकायचे आहे. तर आता आपल्याला गळ्याचे आणि शोल्डरचे माप टाकायचे आहे. तर सुरुवातीपासून मी 5 इंचावर शोल्डरचे माप टाकलेले आहे. तर ते का टाकलेले आहे? कारण की या ब्लाऊजचा मागचा गळा हा मोठा आहे म्हणून मी 5 इंचावर टाकले आहे. नाहीतर आपण 5.5 इंचावर टाकू शकलो असतो गळा जर लहान असता तर. मागच्या गळ्याची उंची ही 8 इंच आहे म्हणून मी इथे 5वर माप टाकलेले आहे. त्यामध्ये 2.5 इंचाचा गळा घेणार आहे आणि राहिलेले शोल्डर आपले होणार आहे. तर बघा, उंचीला गळा हा 8 इंचाचा आहे. जेव्हा मागचा गळा तुमचा उंचीला 5, 6, 7 इंचापर्यंत असतो तेव्हा तुम्हाला शोल्डरचे माप 5.5 इंचावर टाकावे लागते. तर बघा, गळा उंचीला 8 इंच आहे तर मी अर्धा इंच वाढून घेतलेले आहे शिलाईमध्ये जाण्यासाठी. वरती गळ्याची रुंदी 2.5 इंच आहे तर खाली तुम्ही गळा खोली 3 इंचही घेऊ शकता, 2.75 इंचही घेऊ शकता. हे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घ्यायचं आहे. कस्टमरचा जास्त खोलगट गळा असेल तर तुम्ही 3 सुद्धा घेऊ शकता. आणि गळ्याचा आकार आपल्याला असा चौकोनी बॉक्स करून द्यायचा आहे. तर इथे आपला गळा तयार झालेला आहे. आता आपल्याला मुंड्याचे माप टाकायचे आहे. तर मुंड्याची उंची मी 5.5 इंचावर घेणार आहे, कारण की ब्लाऊज हा 36 साईजचा आहे. आता फिटिंगची आणि शिलाई मार्जिन ओढून घेऊयात. आता मुंड्याला आकार देण्यासाठी मुंड्याची उंची आपल्याला मोजायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. तर बघा, उंची मोजायची आहे. इथे टेप दुमत मारून याचा मध्य मी काढलेला आहे. मध्य निघालेला आहे. तर बाहेरच्या साईडला 1.25 इंचावर मार्किंग करायची आहे आणि मुंड्याखाली फिटिंगपासून शिलाई मार्जिनपर्यंत पाव इंचावर तिरकस लाईनमध्ये मार्किंग करायची आहे. आता मुंडा खोली आपल्याला 1.25 इंचावर द्यायची आहे. तर 1.25 इंचावर का द्यायची आहे, 1.5 इंचावर का नाही, तर त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे ऑलरेडी. मुंडा खोली किती गळा असला मागचा तर किती घ्यायची तो व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. इथे मागचा गळा 8 इंच आहे, तर मी मुंडा खोली 1.25 इंच घेतलेली आहे. मी चार्ट दिलेला आहे, तो चार्ट बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, त्यात बारीक बारीक गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. तर माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून एकही पॉईंट तुमचा मिस होणार नाही. तर आता मी इथे माप काढून घेतलेले आहे. तर आता मी पेपर कटिंग करून घेते. मुंड्याचे तिथे मी पाव इंच तिरकस लाईनमध्ये ओढून घेतले होते, तर मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे मी गळा कटिंग करत आहे. आता इथे आपली मागची साईड प्रिन्सेस कट ब्लाऊजची तयार झालेली आहे. आता समोरची साईड मी तुम्हाला ब्लॅकबोर्डवर काढून दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या बारीक बारीक पॉईंट लक्षात येईल. आता इथे मी कमर मोजून घेत आहे आणि कमर मोजून झाल्यावर त्यामध्ये मागचे जे टक्स असते ते टक्समध्ये सुद्धा जाणार आहे. हे सर्व मिळून मी कमरचे माप इथे टाकत आहे आणि 2 इंच कमरेमध्ये सुद्धा शिलाई मार्जिन ठेवत आहे. कमरचे माप मी 8.5 इंचावर इथे टाकलेले आहे आणि 10.5 इंचावर पुन्हा एक मार्किंग केलेली आहे. तर मैत्रिणींनो, प्रिन्सेस कट ब्लाऊज खूपच सोपे आहे. कटोरी ब्लाऊजपेक्षा कितीतरी पटीने प्रिन्सेस कट ब्लाऊज सोपे आहे. फक्त ते तुम्हाला सोपे करून सांगणे गरजेचे आहे. तर मी इथून पुढे तुम्हाला खूप सारे प्रिन्सेस कट ब्लाऊजचे प्रकार सांगणार आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊजसुद्धा शिकवणार आहे आणि कितीवर माप टाकायचे, टक्स पॉईंट कितीवर द्यायचे याची चार्टसुद्धा देणार आहे, जशी मी कटोरी ब्लाऊजची तुम्हाला देत आहे. तर माझे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मागच्या साईडची पेपर कटिंग ही मी बोर्डवर जशीच्या तशी आखून घेत आहे. जशीच्या तशी आपल्याला आखून घ्यायची आहे आणि नंतर काय करायची आहे ती मी सांगणार आहे. मागचा गळा जसाचा तसा आखून घेतलेला आहे. नंतर मी हे मोडून टाकणार आहे, कारण की आपल्याला समोरचा गळा मोजून घ्यायचा आहे. समोरचा गळा लहान असणार आहे, मागचा गळा हा मोठा आहे. पण सध्या मी जसेच्या तसे ब्लॅकबोर्डवर आखून घेत आहे. कस्टमरचा तयार ब्लाऊज उंचीला 13 इंच आहे, तर मी मागची साईड 14 इंच घेतली होती. आता समोरची साईड 15 इंच घेणार आहे, म्हणजे तयार ब्लाऊजपेक्षा 2 इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. तर ते का, समोर जेव्हा आपण प्रिन्सेस कट हे ब्लाऊज जोडल्यावर थोडेसे वरती जात असते आणि क्रॉसपट्टीमध्ये 2 वेळेस जात असते आणि वरी शिलाईमध्ये जात असते. तर समोरच्या साईडला शिलाईमध्ये जास्त जात असते आणि जेव्हा समोरचा पार्ट आपण प्रिन्सेस कटचा जोडतो त्यावेळेस तो वरती जात असतो. त्यामुळे मी इथे समोरची साईड 2 इंच वाढून घेतलेली आहे तयार ब्लाऊजपेक्षा. 13 इंचाचा ब्लाऊज तयार आहे, तर समोरची साईड मी 15 इंच उंचीला घेतलेली आहे. मागची 1 इंचाने वाढवलेली आहे, मागची 14 इंच घेतलेली आहे. हे जोडून पूर्ण तयार झाल्यावर मागची साईड आणि पुढची साईड बरोबर येणार आहे.
मागच्या साईडचा पेपर जशाचा तसा मी ब्लॅकबोर्डवर ठेवला होता, तर ते 14 इंच त्या मागच्या साईडची उंची होती, तर त्यामध्ये 1 इंच मी खाली वाढून घेतलेली आहे, 15 इंच केलेली आहे. आता ही 36 साईज आहे, तर 36 साईजसाठी कधीही क्रॉसपट्टी लहान घ्यायची आहे. 36पेक्षा जास्त जर तुमच्या ब्लाऊजचे माप असेल तर हे हेवी साईज असते, त्यामुळे कटोरी ही जास्त असते, प्रिन्सेस कटचा भाग पण जास्त असतो. कटोरीसाठीही आणि प्रिन्सेस कटसाठीही मी तुम्हाला सांगत आहे की क्रॉसपट्टी कमी घ्यायची आहे, जास्त घ्यायची नाही. तुम्ही जर क्रॉसपट्टी जास्त घेतली तर तुमची क्रॉसपट्टी कटोरीवर येते किंवा प्रिन्सेस कटच्या भागावर येते, समोरच्या साईडच्या भागावर येते. तर इथे मी समोरच्या साईडला 2.5 इंच घेतलेली आहे आणि मुंड्याच्या खाली कमरेच्या साईडला 2 इंच घेतलेली आहे आणि असा क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. आता समोरच्या साईडला पाव इंचावर उभी लाईन मी ओढून घेतलेली आहे. पाव इंच हे ठेवायचे आहे. तर हे कशासाठी, काच बटन हुकपट्टी जी असते त्यासाठी पाव इंच आपण हे एक्स्ट्रा घेत असतो. तर हे पाव इंच लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. आता हा समोरचा जो पाव इंचाची मार्किंग आपण ओढून घेतलेली आहे ती सोडून द्यायची आहे. काच बटन हुकपट्टीची असते ती सोडून द्यायची आहे. तिथून 4 इंचावर एक मार्किंग आपल्याला करायची आहे, कारण की आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. आणि वरतून 10 इंचावर मार्किंग करायची आहे. 36साठी वरतून 10 इंचावरच मार्किंग करायची आहे, खालून आडवी 4 इंचावर मार्किंग करायची आहे आणि ही मार्किंग जोडायची आहे. वरची आणि खालची मार्किंग आपल्याला जोडायची आहे. आणि आता टक्स द्यायचा आहे. जसा कटोरीचा टक्स असतो तसा टक्स द्यायचा असतो, पण तो वेगळा असतो, हा वेगळा असतो. तर या मार्किंगच्या दोन्ही साईडला आपल्याला 1.5-1.5 इंचावर मार्किंग करायची आहे, म्हणजे दोन्ही मिळून 3 इंचाचा आपला टक्स होणार आहे. तर बघा 1.5-1.5 इंचाची मी मार्किंग केलेली आहे. तर हा टक्स आपला झालेला आहे. हा टक्स तयार झाल्यावर तुमचे प्रिन्सेस कटचा ब्लाऊज इतका व्यवस्थित बसतो की मी तुम्हाला थंबनेलमध्ये शिवलेला ब्लाऊजसुद्धा दाखवलेला आहे. तर खूपच परफेक्ट बसतो आणि पफसुद्धा मस्त येतो. यामध्ये कप बसवायचे कसेच काम नाही, तुमची कटोरीसारखा पफ तयार होतो. तर एकदम सोपी पद्धत करून मी तुम्हाला इथे सांगत आहे, कठीण पद्धत सांगत नाही. आता आपल्याला समोरच्या साईडचा मुंडा काढायचा राहिलेला होता, तर बघा मी इथे काढून घेतलेला आहे. मुंड्याची लाईन ओढून घेतलेली आहे आणि मुंडा खोली समोरच्या साईडची 1 इंचावर देऊन घेतलेली आहे. आता काय करायचं, आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. तर मुंड्याचा जो आपण चौकोनी बॉक्स तयार केलेला आहे तिथून हा आकार टाकावा लागत असतो. आता बघा आपला जो मुंडा आहे चौकोनी आकार आहे त्यामध्ये अशी मार्किंग ओढून घ्यायची आहे आणि तिथून असे जोडून घ्यायचे आहे. हा प्रिन्सेस कटचा आकार एकदम परफेक्ट येतो आणि छातीला एकदम व्यवस्थित असा पफ तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदम सोपी पद्धत करून तुम्हाला सांगितलेली आहे.
तर बघा, हा भाग आपण कट करणार आहोत आणि नंतर शिवताना जोडणार आहोत. तर अर्धा इंच या साईडला मी वाढून घेत आहे. तुम्ही पाव इंच वाढून घेऊ शकता किंवा अर्धा इंच वाढून घेऊ शकता, जेवढी तुम्हाला शिलाई मार्जिन लागत असेल. आणि हे मोजून घ्यायचे आहे टक्स. 3 इंच टक्स आहेत तर 3 इंच आपल्याला कमरेला वाढून घ्यायचे आहे. तर बघा, इथे 3 इंच मी कमरेला वाढून घेत आहे. तर हे आपल्याला जिथे टक्स आहे तिथपर्यंतच वाढून घ्यायचे आहे, त्याच पट्टीपर्यंत. क्रॉसपट्टी वाढवायची गरज नाही, कारण की ते टक्स जोडल्या गेल्यावर क्रॉसपट्टी एकदम परफेक्ट तेवढी येणार आहे. क्रॉसपट्टी वाढवायची गरज नाही. खूप साऱ्या मैत्रिणी क्रॉसपट्टीसुद्धा वाढवतील, क्रॉसपट्टी वाढवून फायदा नाही, कारण की ते टक्स जोडल्या जाणार आहे तेव्हा ती जागा कमी होणार आहे आणि क्रॉसपट्टी परफेक्ट त्यावर बसणार आहे. तर बघा, 3 इंचाचे जे टक्स आहे तर 3 इंच आपल्याला कमरेला वाढून घ्यायचे आहे. एकदम सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजची अजून 2-3 पद्धती आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, सर्व पद्धती सांगणार आहे. इथे मागचा गळा मी घेतला होता, आता आपल्याला समोरचा गळा टाकायचा आहे, कारण की ही समोरची बाजू आहे. समोरचा गळा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर समोरच्या गळ्याची उंची आहे 5.5 इंच, तर अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, 6 इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा, 6 इंचाचा गळा इथे मी चौकोनी बॉक्स करून तयार करून घेणार आहे. मागचे मी सॉरी खालचे खोडून घेणार आहे. हे मागच्या साईडचा गळा होता. तर समोरची साईड बघा आपली अशी तयार होणार आहे. गळा आपला 6 इंचावर टाकलेला आहे, म्हणजे शिलाईमध्ये जाऊन 5.5 इंचाचा गळा तयार होईल. समोर पाव इंचाची काच बटन हुक्का पट्टीसाठी मी वाढून घेतलेली आहे. तर बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊजचा आकार एकदम व्यवस्थित येतो. अशा पद्धतीने तुम्ही 36 साईजचा 3 पीस प्रिन्सेस कट कट करून बघा, परफेक्ट बसेल. गळा फक्त तुम्हाला कस्टमरच्या आवडीनुसार घ्यायचा आहे, बाकी तुम्हाला असेच ठेवायचे आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज तर शिकवणारच आहे, त्यासोबतच princess cut blouse, 3 piece princess cut blouse, Sabyasachi blouse, 4 tuck blouse, सर्व प्रकारचे ब्लाऊज शिकवणार आहे. फक्त तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की आज कुठला ब्लाऊज घ्यायचा आहे, तुम्हाला कुठल्या साईजचा ब्लाऊज प्रिन्सेस कट सांगायचा आहे. संपूर्ण बारकाईने मी तुम्हाला सांगणार आहे. टक्स कितीवर टाकायची आहे, छातीच्या मापानुसार पफ कितीवर टाकायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की इथून पुढे मी शिवण क्लासेससुद्धा घेणार आहे, त्याचाही तुम्हाला लाभ होईल. आणि कालचा व्हिडिओ बघायला विसरू नका. कालच्या व्हिडिओमध्ये मी 2 फॉर्म्युले वापरून तुम्ही बाही कशी कट करू शकता, त्यामधले एक जरी फॉर्म्युला वापरला तरी तुमची बाही एकदम परफेक्टच येणार आहे. तर 2 फॉर्म्युले सांगितलेले आहेत, तर तो व्हिडिओ बघायला कसाच विसरू नका. त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.